सहा डायरेक्ट सहा थेट सहा. आता डायरेक्ट दोन बकर आहेत वरती बकर, त्यांना आम्ही सांगून आलतो का आम्ही चाललोय कुठेतरी. मी चाललो आता पनवेलला आणि इथं बघा काय करतात.
घेऊन आले स्मित, काय आणलंय ते? हे बघा माझा फोटो पटलं नाही ना, एक नंबर. नको नको. गाईस, माझा फोटो. तू काय तू काय बोलत होती, बोल. गाईस, तिने पोस्ट लक्षात ठेवले, मी काय काय केलं ना देऊ. रात्री किती लागशील?
त्यांचाच ब्लॉग त्यांनाच दाखवतोय.
गाईस, माझा ब्लॉग का टाकलाय काय?
गाईस मी चाललो आता पनवेलला आणि इथं बघा काय करतात.
गाईस, तुम्हाला सगळ्या साईज अवेलेबल आहे तिथे, तुम्ही पाहू शकता.
काय अरे एक गुलाबजामुन आहेत का बटारा ही चान कावाचं.
गुलाबजाम.
यो नवीन नवीन ब्लॉगर आलोय.
सगळ्या साईज.
कुठं चालली सायव?
खरेदी करायला काय बी हा.
मी पण चाललो पनवेललाच चाललोय. आणि ही भारत्यांची मग
ਤੇ ਚਿਹਰਿਆਂ ਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਦੇ ਕੋਈ ਤਕਲੀਫ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ।
तो चलो आयो जाते. बाय बाय नाही, मैं भी आ रहा हूँ, मैं भी आ रहा हूँ. काय घेता नी काय घेता नी काय घेता नी काय घेता नी काय घेता नी?
नको म्हणाय तोंड माझा.
मम्मीला जेवायला लाज वाटते, आता काय करशील ना. सांगते मी पण ब्लॉग करेन.
ना मी नसते तुझी देवीला करते म्हणून तुझे पैसे
अशाला कुठं असतं का? आता गेलतो आम्ही ज्वेलर्सला. आयो चैन घेतो तुम्हाला, मोठी चैन घेतली पक्की आयोनी. तुम्हाला दाखवते आयो. आता आयोला साऱ्या पाहिजे नुसत्या नुसत्या साऱ्या पाहिजे.
नुसत्या साड्या नुसत्या
कसल्या पाहिजे साऱ्या तुला?
हिरवे कलरची पाहिजे गौरीची देवीला.
नुसत्या साऱ्या पाहिजे, साऱ्या साऱ्या काही सपोजच नाही.
देवीला पाहिजे देवीला साडी हिरवी
बघ तू बघ साऱ्या मला काय आता टाइमपास करायला लागेल. इथे काय चैन घेतली आता काही बोलू पण नाही शकत तिला.
हिरवी हिरवी पाहिजे हिरवी गार.
करूया आता भाजी घ्यावाला जरासा. ते हार घ्यायला आम्ही गणपती बाप्पाला. तर हारांचा पूर्ण मार्केट आहे.
कितीला द्याल तरी?
तर घेता हार हलू हलू ना जाता तर हार काय भेटत नाही. काहीच फायनली मी हार आणि हे सगळा घेतलाय सामान. आई आताशी गेले हे सगळा सामान घेतलं. काही जाता आलो ना मी कॅफेला क्रिशला. And done with the pizza thing. Now we will go at home. Let's go.
Jimmy guys, Jimmy पण आरती बोलतय. जिमी काय आरती बोलत? आरती बोलत का? गाईज, आम्ही जाम कामा करतो बघा. रात्रीचं तीन वाजलं, दहा वाजलं गाईज. आम्ही सगळ्यात जास्त बिल्डर सोडलाय, सगळ्यात जास्त. गाईज, आम्ही हो दादा, आम्ही सोडला सगळ्याहून जास्त बिड्डा.
आम्ही काही काम नाही करत, पण आता करतो.
बघ काकी पत्रावर
ही काय बिग बॉस सारखी भांडत राहत आणि यांचं काय ऐकायचं?
अरे बिग बॉस लाव, बिग बॉस लाव.
नाव बिग बॉस.
Bigg Boss season dash dash.
हे बघ
बिड्डा सोलतो काही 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 दिसला ना बघा काही.
बाय.
आम्ही बघा किती दिसलाय.
मग तोच खाऊन दाखव एक, चल बघू.
बिट्ट्यान लिंबू पिल्ला.
बिड्या या कशा बसल्या मग सात नाही यो एक बाप आहे. हो, एवढंच आहे पैसे, एवढंच आहे.
बघू. या या.
हा ते पण आहे. ए ए पाकिटला पाहू.
मावशी कस किती आलं?
गेलं सगळं.
अडीचशे रुपये.
आयो किती आलं? आयो.
आयो किती आलं?
हजार.
बाबा आयो अनएक्सपेक्टेड किती आलं?
हजार हजार रुपये रे त्याला.
गेलं सगळं.
अरे रासला काय गाईज, मला हजार रुपये आलं म्हणून मी गप्प
मी तर खेळत नाही.
हे काय या काय आहे बघा, काहीच नाही पाना.
आहे. लय वाईट पान.
कॅमेरा पुस.
हजार हजारचा डाव आहे. पैसे कुणी उचललं?
हा
पैसे कुणी उचललं? पा- मावशी इथं पाचशेच्या नोटी होत्या ना?
एका आणि
नोटी हाव बघा.
काय मी खेचून देईन तुला.
दादा तुझी काय हालचाल?
गाईज, व्हिडिओ करते काय तुम्ही?
काहीच नाही.
ब्लॉग करते काय तू?
अरे पानवर वर पण जरा आताच टाकला घे तुला.
ब्लॉग करते.
घे तुला म्हणजे.
हो ब्लॉक करते ब्लॉक.
तुला घे. अरे तू वर अगं तुम्ही माझा वरपला.
कोणला ब्लॉक करू?
मेंटल गाय.
गाईज गोंधळ.
काल झाली आम्ही रात्रभर लय मजा केली मॅग्या बिग्या खाऊन.
थांबा, तुम्हाला काहीतरी दाखवतो.
आणि यो बघा आताशी चिकन झालाय आमचा. यो बघा कौशी गेलता या मॅची बघा,
फाय एकोणीस चार एक.
म्हणजे लय पकेश्वर गेलता. सहा डायरेक्ट सहा थेट सहा. आता डायरेक्ट सकाळची झोपू आम्ही. दोन बकर आहेत वरती बकर, त्यांना आम्ही सांगून आलतो का आम्ही चाललोय कुठंतरी ना. आता ती झोपली असतील. आम्ही चॅलेंज लावलं, तू झोपल ना तो गेला, त्याला रंगवू, त्याचा बदक बनवू. त्याचा आता असा बदक बनवणार आहेत ना. गप्प बसा. यो बघा कसा चाललाय. गाईस तुम्ही गप्प बसा, तुम्ही आवाज नका करू, तुम्ही आवाज नका करू गाईस, तुम्ही गप्प बसा. यो बघा पिंजरे में पोपट बोले आधी यो घे. हलत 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 ते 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 हा हम्म.
थांब थांब, सगळा घे.
हम्म. गाईस यो बघा त्याला आज रंगरेजा बनवणार आहेत, रंगरेजा. माझे का तुला यो बघ, तुला चार मेंढर बनवून
ऐक ऐक ऐक.
अरे कहने लगे मोसे बब्बा, तेरी बौरी के कहने लगे मोसे बब्बा, कहाँ गौ चिलम तमाकू को।
याच्याशी पहिले रोलर नको नको नको, पहिले यो लावतोय, पहिले यो लावतोय.
जाड झालाय.
त्याची नंतर गेम.
सर आता साडे दहा वाजले आणि सगळी अशी झोपली. आम्हाला फुल चान्स आहे. येऊ पण हेडफोन घालून.
गाईस, त्याला पण मागवा.
थांब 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 थांब, मी काय त्याचा कलर दे.
हेल्मेट बघ.
रिव्हेंज, रिव्हेंज. आवाज रोडला पण मागू. गाईज, मिशन कम्प्लीट.
गाईज, आम्ही मिनी मागवला.
थांब आता गाईज.